नमस्कार मित्रांनो, आजच्या दुपारच्या सत्रामध्ये आपण संन्यासासारखा विचार करा या जय शेट्टी यांच्या मराठी अनुवादित पुस्तकातला काही भाग वाचणार आहोत. आशा करते तुम्हालाही हा भाग तेवढाच आवडेल जेवढा तो मला आवडलेला आहे. हा भाग लेखकाच्या प्रस्तावनेमधला आहे. तर लेखक म्हणतात, आईन्स्टाईनने असं म्हटलं होतं, तुम्हाला सहजपणे एखादी गोष्ट स्पष्ट करता येत नसेल तर तुम्हाला ती योग्य प्रकारे पुरेशा प्रमाणात समजलेली नाही. मी शिकत असलेले धडे आधुनिक जगाशी किती समर्पक आहेत हे मला दिसलं. त्यावेळी इतरांनाही मला ते सांगता यावेत यासाठी मला त्यांच्यामध्ये आणखी सखोल बुडी मारण्याची इच्छा झाली. मी मुंबईत आल्यानंतर तीन वर्षांनी माझे गुरु गौरांगदास यांनी मला असं सांगितलं की मी आश्रम सोडून देऊन मी जे काही शिकलो होतो ते जगाला सांगितलं तर त्यामुळे मी जास्त मोलाचा आणि सेवाभावी ठरेन असा त्यांचा विश्वास होता. संन्यासी म्हणून मी व्यतीत केलेली तीन वर्ष ही जीवनाच्या शाळेसारखी होती. संन्यासी होणं ही गोष्ट कठीण होती आणि आश्रम सोडून जाणं ही त्याहूनही कठीण गोष्ट होती. पण आश्रमाच्या बाहेरच्या भागात जीवनाची विद्वत्ता वापरणं हा कर्मकठीण भाग होता. मला ते अंतिम परीक्षेसारखं वाटत होतं. रोजच्या माझ्या असं लक्षात येत होतं की संन्यासाची मनोरचना काम करते ती प्राचीन विद्वत्ता अगदी धक्कादायकपणे, आश्चर्यकारकपणे आजही समर्पक आहे. म्हणूनच मी ती सांगत आहे. मी विवाहित आहे आणि संन्याशांना लग्न करण्याची परवानगी नसते, म्हणून मी स्वतःचा संदर्भ माजी संन्यासी असा देत असलो तरी या काळात अजूनही मी स्वतःला संन्याशीच समजतो. मी लॉस एंजलिसमध्ये राहतो. लोक मला असं सांगतात की लॉस एंजलिस हे भौतिकतावादी, वरकरणी देखावा करणाऱ्या, फसव्या, कल्पनाजाल विणणाऱ्या आणि सर्वसामान्यपणे धोकेबाज, अविश्वसनीय असलेल्या जागतिक राजधान्यांपैकी एक शहर आहे. पण आधीच अज्ञान दूर झालेल्या संस्कारसंपन्न ठिकाणी मुळातच का राहावं? आता जगात आणि या पुस्तकात मी जगलेल्या आयुष्यातून मी घेतलेल्या गोष्टींविषयी आणि मी जे शिकलो आहे त्याविषयी मी सांगणार आहे.
हे पुस्तक पूर्णपणे असांप्रदायिक आहे. मी कोणत्याही प्रकारची धर्मांतर करण्याची चोरटी व्यूहरचना नाही हे मी शपथपूर्वक सांगतो. मी सादर करत असलेल्या साहित्याशी तुम्ही जोडले गेलात आणि तुम्ही त्याचा सराव केलात तर तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ, उत्कटता आणि हेतू तुम्हाला शोधता येईल. याआधी कधीही लोक इतके असमाधानी नव्हते किंवा आनंद मिळवण्यासाठी इतका निष्फळ खटाटोप करण्यात एवढे व्यग्र झालेले नव्हते. आपल्यासमोर कर्तबगार आणि यश मिळवलेल्या लोकांचे नमुने ठेवून आपली संस्कृती आणि प्रसारमाध्यमं आपल्या मनात आपण कोण आणि काय असावं याविषयी प्रतिमा आणि संकल्पना भरवतात. प्रसिद्धी, पैसा, भुरळ पाडणाऱ्या गोष्टी आणि अत्यंत आकर्षक सौंदर्य, लैंगिकता यापैकी कोणतीही गोष्ट अखेरीस आपलं समाधान करू शकत नाही. आपण फक्त या मंडलातील गोष्टी अधिकाधिक प्रमाणात शोधू लागतो आणि त्या आपल्याला नैराश्य, भ्रमनिरास, असमाधान, नाखुशी आणि शीण किंवा थकवा यांच्याकडे घेऊन जातात. तर मित्रांनो, आजच्यापुरतं इतकंच. यापुढे काही नवीन काही जे वाचायचं आहे ते आपण पुढच्या भागात बघूया. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपल्या आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.